मालेगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या नार-पार गिरणा नदीजोड योजनेच्या आढावा बैठकीत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांनी सांगितले की, या महत्त्वाकांक्षी योजनेच्या माध्यमातून सुमारे 10,000 दशलक्ष घनफूट पाणी मालेगाव मतदारसंघात पोहोचणार असून यामुळे तालुक्यातील लाखो एकर शेती क्षेत्राला थेट फायदा होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांची ही मागणी प्रलंबित होती. आता राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेला प्रत्यक्ष अंमलबजावणीचा प्रारंभ होत असल्याने शेतीसाठी शाश्वत पाणी पुरवठा सुनिश्चित होणार आहे. ही योजना म्हणजे मालेगाव तालुक्यासाठी एक जलक्रांती ठरणार आहे, असे दादा भुसे यांनी यावेळी सांगितले. या बैठकीत मालेगाव मतदारसंघात आधी पूर्ण झालेल्या तसेच सध्या सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा देखील घेण्यात आला. योजनांची अंमलबजावणी वेळेत आणि दर्जेदार व्हावी यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देशही देण्यात आले.
नार-पार गिरणा नदीजोड या प्रकल्पाला मागच्या काळातच मान्यता मिळालेली आहे. साधारणपणे 7,000 कोटी रुपयांच्या पर्यंतचा हा प्रकल्प असणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्या सर्व सर्वेक्षण, अंदाजपत्रक, ज्या काही इतर परवानग्या या सर्व पूर्तता करून तो प्रकल्प येणाऱ्या काही वर्षांमध्ये पूर्ण करेल.
किती गावांना आणि किती हेक्टरला याचा?
मला वाटतं की लाखो एकर क्षेत्राला याचा फायदा होणार आहे. 10,000 MCFT पेक्षा जास्तीचा पाणी उपलब्ध होणार आहे. जळगाव, नाशिक जिल्ह्याच्या काही तालुक्यांना याचा फायदा होणार आहे.
सर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.